एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर कुरण ते पारेगाव या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम अतिशय निकृष्ट पद्धतीनं सुरू आहे. ते काम उत्कृष्ट व्हावं यासाठी कुरण ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांच्या केबिनसमोर ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी आंदोलनकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी श्याम मिसाळ यांनी त्यांचं निवेदन स्वीकारलं आणि ग्रामस्थांना चांगल्या कामाची हमी दिली. त्यानंतर ग्रामस्थांनी हे ठिय्या आंदोलन मागे घेतलं. कुरण या ठिकाणी सध्या संगमनेर कुरण पारेगाव या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम गाडे कन्स्ट्रक्शन यांच्यामार्फत सुरू आहे. ग्रामस्थांनी या कामावर भेट दिली असता सदरचं काम निकृष्ट पद्धतीनं सुरू असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. डांबर आणि खडीचं योग्य मिश्रण नसल्याचं त्यांनी पाहिलं. त्यामुळे या होणाऱ्या कामाची तातडीनं तपासणी करून या कामाप्रकरणी संबंधित ठेकेदार यांना ग्रामस्थांसमक्ष योग्य त्या सूचना द्याव्यात. काम चांगल्या प्रतीचं होण्यासाठी कडक सूचना कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल असाही इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
एकवीस तारखेला आम्ही मागच्या महिन्यात माननीय उपकार्यकारी अभियंता मिसाळ साहेबांना ॲप्लिकेशन केलं होतं का मौजे संगमनेरपासून कुरण ते पारेगावपर्यंतचा रस्त्याचा काम हा अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. तर मी मागच्या एकवीस तारखेला मी ते काम थांबून त्या कॉन्ट्रॅक्टरला रिटर्न पाठवलं होतं. तर एक दहा बारा दिवस आज जवळजवळ दहा पंधरा दिवस झालेले आहे, पण आम्हाला पी डब्ल्यू कडून कोणताही संपर्क करण्यात आलेला नव्हता. तर म्हणून आम्ही उप उपकार्यकारी अभियंत्याला पत्र दिल्यावर सुद्धा आम्हाला काही कारवाई झालेली नाही. ते म्हणतात फक्त क्वालिटी काम करा म्हणून कॉन्ट्रॅक्टरला एक शोकॉट नोटीस पाठवली होती. तर त्यांनी सांगितलं का त्याचा प्लांट काहीतरी खराब झालेला होता, कारण की त्या खडीमध्ये थोडाही डांबर मिश्रित नव्हता आणि एकदम निकृष्ट दर्जाचं काम त्या रस्त्याचं झालेलं आहे. आता जे काम बाकी राहिलेलं आहे ते क्वालिटी करायचं ह्याच आठवड्यात त्यांनी आम्हाला मिसाळ साहेबांनी आम्ही कार्यकारी अभियंता वरपे साहेबांकडे आलो होतो ॲप्लिकेशन द्यायला. तर आमच्या गावकऱ्याचे गाव गावकरी सर्व सरपंच, उपसरपंच, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते सगळे होते. आम्ही सगळ्यांनी इथं ठिय्या आंदोलन केलं होतं, कारण की वरपे साहेब ऑफिसमध्ये उपलब्ध नसल्यामुळे ते काही कामानिमित्त बाहेर, मग त्यांनी त्यांच्या वतीने त्यांचे पी ए साहेबांनी आमचा अर्ज स्वीकारला व मिसाळ साहेब त्यांच्या ऑफिसला आले व आम्हाला पूर्ण आश्वासन दिलं त्यांनी का राहिलेलं काम हे क्वालिटीनी करणार आहे. मग जे केलेलं काम आहे त्याची क्वालिटी झालेली नाही आहे, त्यावर बी आम्ही त्यांच्याबरोबर विचारविनिमय केलेला आहे. ते बी काम ते सुधारून सुधारून घेणार आहे आणि जे खराब काम दिसेल ते ते परत रिन्यू करून नवीन त्याच्यावर करायचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. हे सर्व ऐकून सगळ्या गावकऱ्यांनी हा ठिय्या आंदोलन थांबून घेतलं. आणि जर भविष्यात ह्या आठवड्यात जर काम जर क्वालिटीनी जर केलं नाही, त्यांनी नऊ तारखेला काम चांगल्या पद्धतीने करायचं आश्वासन दिलं, तेही काम क्वालिटीने नाही झालं तर आम्ही परत ते काम बंद पाडू हा इशारा आहे. आणि त्यांना हे वरपे साहेबांना आणि मिसाळ साहेबांना मी एक सूचना देतो की तुम्ही आतापर्यंत ह्या कामाला कोणत्याही इंजिनियरनी फिरकले सुद्धा नाही आहे. आता पुढचं काम जे बाकी राहिलेलं आहे पारेगावपर्यंत, कुरणपासून तर पारेगावपर्यंत, हा तरी काम क्वालिटीने करावा ही मी त्यांना एक ॲप्लिकेशन पण दिलेलं आहे. आणि याच्यानंतर आम्ही बोलणार नाही, आम्ही डायरेक्ट आता पुढील पार्श्वभूमी ठरवणार आहे जर क्वालिटी काम झालं नाही तर.
यावेळी निसार बशीर शेख, उबेद शेख, रियाज शेख, नदीम शेख, कयूम शेख, मुस्ताक शेख, यासीर शेख, शाकीर शेख, रशीद शेख, अनवर शेख, राजू शेख, सुनील रुपवते यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.